संसदेमध्ये मोदीजी छाती पिटून अ, बोलत होते की एक अकेला सब पे भारी. आता काय झालं? आता तर यांचं मला असं वाटतं की घामच फुटलेला आहे यांना आणि इतकं डेस्परेशन वाढलेलं आहे की आता मनसेसारखा पक्ष तर त्यांनी बरोबर घेतातच आहेत, परंतु अ, आता कुठल्याही अ, पक्षाचे प्रमुख जर रस्त्यावरती उभे राहिले तर त्यांना सगळ्यांना त्यांची खोगीर भरती करून एन डी एमध्ये भरती करतील. याच्यामधनं निश्चितपणे दिसतंय की त्यांचं सिंहासन आता हलायला लागलेलं आहे, पायाखालची जमीन हलायला लागलेली आहे, वास्तुस्थिती ही वेगळी आहे. आणि मनसेसारखा पक्ष जो स्वतः दिशाहीन आहे, प्रत्येक निवडणुकीमध्ये वेगवेगळा प्लॅटफॉर्म दाखवतो, लोकांना वेगवेगळ्या पाट्या लावून त्यांचं इंजिन ट्रेन खेचायला बघतं, परंतु त्यांच्या अ, बोगीमध्ये कोण बसत नाही आणि कुठल्याही प्लॅटफॉर्मवर ते ट्रेनचं इंजिन कधी पोचत नाही. आणि त्यामुळे हे दिशाहीन इंजिन भारतीय जनता पक्षाचं जे काही आता अ, अस्त जो चाललेला आहे तो वेगानं अधिक घेऊन जाईल, गर्तेमध्ये घेऊन जाईल, याच्यात कुठल्याही तऱ्हेची आमच्या मनामध्ये शंका नाही. मनसेचा भारतीय जनता पक्षाच्या या एन डी ए आघाडीमध्ये जो काही अ, प्रवेश झालेला आहे त्याचा मूळ उद्देश एकच आहे की मराठी मतांमध्ये फूट पाडावी. त्याच्यामध्ये तर ते असफल होतीलच, परंतु इतर प्रांताचे, इतर भाषेचे जे काही मतदार आहेत तेही भारतीय जनता पक्षापासून दूर जाणार आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष स्वतः दिशाहीन होणार आहे की कशा पद्धतीनं आता लोकांना हे सांगावं, आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा अस्त हा निश्चित आहे.